मी संतोष शहाणे, माजी अध्यक्ष सोनार समाज परभणी तथा संत शिरोमणी नरहरी महाराज यांचं संशोधनार्थ निरंतर कार्य करत असतो. आज आपण उपस्थित आहोत बार्शी येथील संत श्री विसोबा खेचर यांच्या समाधीपाशी. संत श्री विसोबा खेचर म्हणजेच विश्वनाथ महामुनी हे त्यांचं मूळ नाव. ते सोनार समाजातील एक फार मोठे संत होते. विसोबा खेचर यांना का म्हणतात यामागची एक कथा आहे की खेचरी विद्या त्यांच्याकडे प्राप्त होती. खेचरी विद्या ही योग विद्येतील एक प्रकार असतो, त्याला खेचरी विद्या म्हणतात. खेचरी विद्येने आपली जीभ आपल्या पडजिभेला लावता येते. यासोबतच खेचरी विद्येचा हाही एक प्रकार गणना केला जातो की आपला स्वतःचा देह आपल्याला हवेमध्ये तरंगवता येतो, याला खेचरी विद्या म्हणतात. आणि त्या काळामध्ये ती विद्या फक्त विसोबा खेचर यांनाच प्राप्त होती, म्हणजे विश्वनाथ महामुनींना. त्यामुळं त्यांचं नाव विसोबा खेचर असं पडलं. विसोबा खेचरांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर प्रचलित कथा त्यांची फक्त एवढीच सांगितली जाते की त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांना, सोपान काकांना, मुक्ताईंना, निवृत्तीनाथांना या सर्वांना त्रास दिला. हे त्रास देणारे एक खलनायक म्हणून ही भूमिका त्यांची समाजामध्ये, ही प्रतिमा त्यांची समाजामध्ये दाखवली जाते. परंतु मुळामध्ये हे असं नव्हतं, कारण संत विसोबा खेचरांसारखे श्रेष्ठ संत कोणी नव्हते हे स्वतः पांडुरंगाला देखील माहिती होतं. कारण जे नामदेव महाराज स्वतः पांडुरंगाला घास भरवायचे, यांचा अधिकार किती मोठा होता. एवढ्या मोठ्या अधिकार असलेल्या संताचे गुरु म्हणजेच संत विसोबा खेचर यांनाच गुरु का करावं यासाठी स्वतः पांडुरंगानं सांगितलं होतं नामदेव महाराजांना की तुम्ही शिवमंदिरामध्ये जा आणि तिथं जो कोणी आपल्याला पहिला व्यक्ती मिळेल त्याला तुम्ही गुरु करायचे. कारण तुम्ही गोरोबा काकांनीच त्यांना थोडासा उपदेश केलेला होता की तुम्ही थोडेसे कच्चे आहात, तुमचं गाडगं आणखी पक्कं नाही. हे गोरोबा काकांचं वाक्य होतं. त्यामुळं त्यांनी नामदेव महाराजांनी पांडुरंगाला विचारलं की मला कच्चं कसं म्हटले. तेव्हा पांडुरंगानं सांगितले की बाबा तुला गुरु नाही आहे आणि गुरुशिवाय कुठलाही व्यक्ती पक्का नसतो मुळामध्ये, आणि तुला गुरु करणं आवश्यक आहे. तेव्हा त्यांनी विचारले की मी गुरु कोणाला करू? तर पांडुरंगानं सांगितलं शिवमंदिरामध्ये जा, तिथं तुला जो कोणी व्यक्ती पहिला मिळेल त्याला तू आपल्याला स्वतःला गुरु मानायचे त्यांना. जेव्हा नामदेव महाराज या मंदिरामध्ये आले तेव्हा विसोबा काका इथं एका शिवलिंगावरती पाय ठेवून असं बसलेले होते आणि त्यांनी स्वतः विचार केला की स्वतः मला पांडुरंगानं सांगितलं पहिला व्यक्ती जो तुला मिळेल त्याला तुला गुरु करायचं आहे, आणि मी इथं येऊन पाहतो तर काय, ज्याला देव कळत नाही, देवाच्या डोसक्यावरती ज्यानं पाय ठेवला मी त्याला गुरु कसं मानावं. त्यावेळेला स्वतः ते जवळ गेले आणि त्या वृद्धावस्थेमध्ये दिसलेला त्यांचा अवतार थोडासा, आता ते सिद्ध पुरुष होते, त्यांना वेगवेगळे रूपही धारण करता येत होते विसोबा काकांना. त्यावेळेला ते स्वतः येऊन म्हणले की बाबा तुम्हाला काही कळतं का, तुम्ही शिवलिंगावरती पाय ठेवून बसलात. त्यावेळेला ते म्हणाले बाबा आम्ही वृद्धावस्थेमध्ये आहे, जर्जर अवस्था आहे, माझा स्वतःचा पाय उचलत नाही, तू माझा पाय उचल आणि बाजूला ठेव, म्हणजे मी बाजूला करेल. तेव्हा नामदेव महाराजांनी विसोबा काकांचा पाय उचलला आणि बाजूला ठेवला आणि पाहतात तर काय, त्या पायाच्या खाली दुसरं शिवलिंग तयार झालं.
पुन्हा ते त्यांचा पाय उचलला, बाजूला ठेवला आणि ताबडतोब त्यांच्या पायाच्या खाली पुन्हा तिसरं शिवलिंग तयार झालं. असं अनेक शिवलिंग त्यांचे तयार व्हायचे. जिथं संत विसोबा काकांचा पाय नामदेव महाराजांनी ठेवला तिथं शिवलिंग तयार व्हायचं. एवढा मोठा अधिकार हा विसोबा काकांचा होता. त्यामुळे स्वतः पांडुरंगांनी नामदेव महाराजाचे गुरु म्हणून विसोबा काकांना निवडलं होतं. हा अधिकार त्यांचा सर्वत्र प्रचलित होत नाही. त्यांची फक्त जी खलनायकाची भूमिका आहे संत ज्ञानेश्वरांच्या चरित्रामधील, हीच फक्त भूमिका दाखवली जाते. कारण विसोबा खेचरांसारखा एवढा मोठा अधिकार असणारा व्यक्ती संत नामदेव महाराज यांचे गुरु झाले. स्वतः नामदेव महाराजांनीही ती गोष्ट मान्य केली की विसोबा काकांचा अधिकार खूप मोठा आहे की जेव्हा हे देवाच्या डोक्यावर पाय ठेवत नाहीत तर त्यांच्या पायाखाली स्वतः देव निर्माण होतो. एवढा मोठा अधिकार विसोबा काकांचा होता. यामुळे संत नामदेव महाराज यांनी विसोबा काकांना स्वतःचा गुरु मानलं, गुरु करून घेतलं आणि तेव्हापासून त्यांचा जो काही उत्तरार्ध होता हा भक्तीने परिपूर्ण झाला. यानंतर संत नामदेव महाराजांनी अनेक अभंगांची रचना केली, अनेक ग्रंथांचं लिखाण केलं. कारण गुरुचा मंत्र असल्याशिवाय, गुरुची दीक्षा असल्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही आणि हा अधिकार विसोबा खेचरांचा होता. त्यांच्या अनेक कथा आहेत. षडुस्थळासारखा एक फार मोठा ग्रंथ विसोबा काकांनी लिहिला, ज्यामध्ये शैवपंथाची भरपूर माहिती आहे. अनेक शिवलिंगांचं वर्णन त्यांनी केलं आहे. कारण विसोबा खेचरांना देखील नाथपंथाची दीक्षा होती, त्यामुळं नाथपंथाचं आराध्य दैवत मानलं जातं दत्तप्रभू आणि यासोबतच शिवशंकर भगवान. म्हणजे ते शैवपंथामध्ये कार्य करत होते, नाथपंथामध्ये कार्य करत होते. त्यामुळं त्यांचे अनेक काही लिखाण आहेत ते देखील काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. कारण ज्या काही असे मोठमोठाले संत होऊन गेले त्यांचं संत साहित्य आपल्या समाजाने जपलं नाही. आपला समाज तिथं कुठंतरी कमी पडला त्यांचं साहित्य जपण्यासाठी, समाजासमोर प्रकाशित करण्यासाठी. काही जणांकडे हस्तलिखित आहेत सुद्धा, पण ते प्रकाशित होऊ देत नाहीत इतरांसमोर. आम्ही वारंवार या माध्यमातून विनंत्या करत आलोय की बाबा हे जे जुने संत आहेत यांचे फार मोठे अधिकार होते आणि यांच्यासारखा अधिकार या आपली पात्रतासुद्धा नाही त्यांचा ग्रंथ जवळ सांभाळण्याची, ते समाजासमोर आणा, त्याला प्रकाशित करा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी विसोबा खेचर यांचं साहित्य ज्याही कोण्या भक्ताकडे असेल त्यांना त्यांच्या समाधीपासून नतमस्तक होऊन आपणास विनंती करतोय की ते साहित्य कृपया उत्तरेश्वर संस्थांमध्ये जे इथले भाविक आहेत विसोबा खेचरांचं, आपलं नाव?
मंगेश भागवत पंडित.
मंगेश भागवतराव पंडित. आपलं नाव?
संतोष लोलगे.
संतोषराव लोलगे.
केदार महाराज शिंदे.
केदार महाराज शिंदे. यासारखे अनेक इथं भक्त आहेत जे या विसोबा खेचरांच्या समाधीचं संगोपन करतात. जसं आम्ही मागच्या वेळेस इथं आलो होतो त्यावेळेला झाडी झुडूप वाढलेलं होतं, इथं कुठलं तटबंदी नव्हती. आम्ही आता इथे येऊन पाहतोय तर फार छानपैकी इथं कुंपण तयार केलेलं आहे. फुलाची झाडं लावलीत, बेलाची झाडं लावलीत आणि फार छानपैकी इथं समाधीपशी वातावरणसुद्धा निर्मित झालेलं आहे. इथं 3 वर्षापासून सप्ताहाचं देखील आयोजित होतो. विसोबा काकांच्या नावाने इथं फार मोठा सप्ताह होतो आणि या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं साधारण कीर्तनकार बोलवत नाहीत, कारण या गादीला नारदाची गादी असं पौराणिक जे संत आहेत हे म्हणतात. त्यामुळे इथं फक्त संताचे जे वंशज असतात यांचंच कीर्तन या गादीवरती होतं. त्यामुळं इथं तीनही वर्ष जे सप्ताह झाले, आता आयोजकांच्या वतीनं मला सांगण्यात आले की इथं कीर्तन फक्त जे संताचे वंशज असतात त्यांचंच होतं. तर या माध्यमातून निश्चितपणे आज इथं बार्शी येथं आलो, खूप समाधान वाटलं की विसोबा काकांचं दर्शन घेऊन इथं समाधीची फार सुधारणा छान झालेली आहे. आणि याच भाविकांसमोर एक अपेक्षा निर्माण करतो की इथं एक पत्र्याचं का होईना छत्र निर्माण व्हावं, इथं छानपैकी विसोबा काकांचं मंदिर व्हावं, जेणेकरून आपल्या इथं पंजाब प्रांतातून देखील काही पंजाबी लोक इथं येतात, कारण संत नामदेव महाराजांना मानणारा पंजाबी वर्गसुद्धा खूप मोठा आहे. आपल्या महाराष्ट्रातील तर सर्व लोक मानतातच, पण पंजाबी लोक आवर्जून त्यांना मानतात आणि हे त्यांची गुरुची समाधी आहे. त्यामुळे इथे एक छानपैकी पत्र्याचा शेड वगैरे व्हावा, पुढल्या वर्षीपर्यंत हे होईल अशी निश्चितपणे आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. जय नरहरी, जय विसोबा काका. ओम नमो आदेश.
आला बाहेर. येतो म्हणला जेवायचं आहे मला.
या काका आले.
लावतो लगेच.